पुणे येथील एका संस्थेमार्फत ज्याप्रमाणे एखाद्याला देणाऱ्याचं देत जावं आणि एखाद्यानं घेत जावं, त्या पद्धतीनं एका संस्थेमार्फत आज केळवडीतील एका शाळेसाठी 4.5 लाख रुपयाचा निधी हा देण्यात आलेला आहे. आणि या संस्थेचे जे असलेले क्लब मेंबर आहेत, जे प्रेसिडेंट आहेत, ते आज आपल्याबरोबर आहेत.
प्रेसिडेंट.
मॅडम, काय सांगताल की नक्की आपल्याकडून काय मदत केली गेली आणि कोणत्या हेतू पकडून आज आपण हे काम करताय?
पहिली गोष्ट तर आमचा हा इनर व्हील क्लब पुणे मिडटाऊन ही संस्था आहे.
त्यांना घ्या फक्त.
ही जागतिक महिलांची संस्था आहे. हे पूर्ण जगात आपल्या अनेक क्लब्स आहेत. त्या क्लबमार्फत आम्ही सोशल काम करत असतो. आत्ता आमचे ह्या वर्षी 100 वर्ष पूर्ण झालेत इनर व्हीलला, म्हणून आम्ही सेंटेनियल इयरमध्ये 100 शाळा हॅपी स्कूलच्या अंडर प्रोजेक्टमध्ये डेव्हलप केल्या. तर त्यात आपली ही एक शाळा आहे केळवडे गावातील, तालुका Bhor. तर इथे जेव्हा आम्ही व्हिजिट केली तेव्हा साधारण बघितलं की इथली परिस्थिती खूपच खराब आहे. शाळेचे वर्ग, बेंचेसपासून बऱ्याच फॅसिलिटी नाही आहेत. ते काय जे काही गावकीच्या याच्यातून चालते त्याच्यावरच ते चालतं. तर आपण इथे जवळजवळ 3000 स्क्वेअर फीट, 3500 स्क्वेअर फीटची आपण शेड बांधून दिलेली आहे यांना. त्याचा जवळपास खर्च 4.5 लाख रुपये झालेला आहे. हा सगळा आमच्या क्लबच्या मेंबर्सने त्यांच्या डोनेशन्समधून आणि काही एक दोन कंपन्यांनी आम्हाला डोनेशन्स देऊन आम्ही ही संस्थेतर्फे ही शेड पूर्ण केली.
यानंतर मी एक विचारेल की आपण हे काम करत आहात आणि हे काम करत असताना नक्कीच ह्या अडचणी आपल्याला समोर येत असतात आणि ह्या समोर येत असताना कशा पद्धतीनं आज आपण हे उभं केले? कारण 4.5 लाख रुपये आपल्या 25 मेंबरच्या माध्यमातून उभं करणे ही सोपी म्हणजे सोपं नाही आहे. म्हणजे फुल ना फुलाची पाकळी म्हणून आपण काम करताय आणि इथून पुढे आपण करत राहणार. अजून नक्की आपल्या पुढचे हेतू काय आहेत, पुढचे कामं काय असतील?
आता आमच्या क्लबचा उद्देशच सोशल वर्क असतो की ज्याच्यात महिलांसाठी, मुलांसाठी, वृद्धांसाठी, नंतर निसर्गासाठी आपण काम करीत असतो. आता यावर्षीसुद्धा सेव्ह वॉटर सेव्ह एन्व्हायरमेंटसाठी आपण काम करतोय. नंतर वृद्धाश्रमांमध्ये काम केलं. बऱ्याच ग्रामीण भागात मुलांची शिक्षणाची सोय नसते, ती करतो. नंतर काही शाळांना आम्ही असे जवळजवळ आम्ही 78 प्रोजेक्ट आत्ता पूर्ण केले आणि अजून 5 प्रोजेक्ट बाकी आहेत, की ज्या प्रोजेक्टमध्ये बऱ्याच शाळांना आम्ही फॅन दिलेत किंवा त्यांच्या त्यांच्या ज्या गरजा आहेत त्या दिल्या आहेत. काही आम्ही सेमिनारसाठी अरेंज करतो. असं विविध प्रकारे काम करतो. त्याला भरपूर अडचणी येतात आणि ह्या अडचणी फक्त आपल्या जिद्द आणि तळमळ असेल तर आपण त्या पूर्ण करू शकतो, एवढं सांगतो.
आपल्याबरोबर काही महिला देखील आहेत की ज्या आपल्या क्लब मेंबर आहेत, तर नक्की या म्हणजे कशा आहेत, यांचं बॅकग्राऊंड काय आहे, कशा पद्धतीचं आहे?
हां, आता तर इथं क्लबमध्ये येणाऱ्या सगळ्या महिला एकतर त्या त्या गोष्टीची आवड असावी लागते. म्हणजे समाजसेवेची आवड असणाऱ्या पहिले जॉईन होतात. मग त्याच्यात आता आमच्या क्लबमध्ये ॲडव्होकेट आहे, PhD holder आहेत, मोठमोठ्या हुद्द्यावर काम केलेल्या रिटायर झालेल्या महिला आहेत, काही आता जॉब पण करणाऱ्या आहेत, काही म्हणजे आता जस्ट काही साहित्यिक आहे, अशा बऱ्याच महिला इथे आमच्या क्लबमध्ये आहेत आणि आत्ता ह्या वर्षी आमच्या 25 मेंबर्स आहेत. 25 मेंबर्समध्ये आम्ही हे काम करतो.
यामध्ये एक सांगेल की तुम्ही एका कंपनीचे मालक देखील आहात. नक्की आपल्या कंपनीचं काय केलं जातं आणि कशा पद्धतीने आपण काम करताय?
हां, बरं. आता कंपनीचं म्हणजे आता Datsun electronics private limited company आहे, ज्याच्यात PDU बनवतो, ट्रान्सफॉर्मर्स बनवलं जातं, सगळे इलेक्ट्रिकल पार्ट्स आपण बनवतो जे काही लागतात ते.
त्या कंपनीमार्फत देखील काही मदत आपल्याला झालेली आहे.
हो,
त्यांचं जे म्हणेल की त्यांनी असंच तुम्हाला मदत करावी ही एक नक्कीच अपेक्षा तर राहतेच आपल्याकडून.
हां हां.
आणि दुसरं एक की आपण नागरिकांना काय आवाहन करता?
आता ह्या डॅटसन कंपनीने आम्हाला सगळ्यात मोठी मदत केलेली आहे. त्यांचाही उद्देश हाच होता, जेव्हा ते डायरेक्टर शाळा बघायला आले, त्यांना दाखवले आधी की आपल्याला असं असं काम करायचं, तेव्हा ते एका क्षणात बोलले की विद्यार्थ्यांसाठी त्यांच्या शिक्षणासाठी आपण पहिले मदत करू असं. म्हणून त्यांनी जेव्हा आम्हाला एक पॉझिटिव्ह रिस्पॉन्स दिला, मग आम्ही पुढे गेलो आणि मग सगळ्यांची मदत होत होत गेली आणि आज हे शेड आपलं उभं राहिलेलं आहे. तर मी आता लोकांना किंवा सगळ्यांना असं आवाहन करते की महिला जसं काहीतरी करू शकतात तसं सगळेच जण, प्रत्येक जण करू शकतो आणि दुसऱ्याला मदत करणं हा आपला स्वभाव धर्म आहे. आपल्या भारत जीवनशैलीत असंच लिहिलेलं आहे की आपण दुसऱ्यांना मदत करणं, एक समाज बांधून ठेवणं, हे काम आपण करत असतो. तर
धन्यवाद मॅडम. जसं की आपण पाहिलं की समाजसेवेचं जी त्यांच्या मनामध्ये जिद्द, चिकाटी आणि एक महिला काय करू शकते हे त्यांच्या या कामातून यांनी दाखवून दिलेलं आहे. जीवन सोनवणे, Rajgad news, Bhor, Pune.